सभेसाठी उपस्थित माननीय अशोक मोकल साहेब जांभळे साहेब इथे उपस्थित सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी आणि इथं सर्व मान्यवर आणि या मोठ्या संख्येने उपस्थित आपण सर्व पेण तालुक्यातले नागरिक आणि ग्रामस्थ आज खरोखर मगाशी अनेक मान्यवरांनी म्हटलं की हा लाल बावटा झडकताना आता दिसायला लागला आणि शिट्टी वाजणारच आहे ज्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला या गेल्या काही दिवसांमध्ये जनआशीर्वाद यात्रेमध्ये मिळाला त्याच कारण काय त्याच कारण हे की जो अपप्रचार इथले विरोधक शेतकरी कामगार पक्षाविषयी पसरवत होते की इथे पक्ष उरलेला नाही इथे जन्मत उरलेलं नाही आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे गेला पन्नास वर्षाचा जर आपण इतिहास पाहिला तर बहुतांश वेळा भारतीय शेतकरी कामगार पक्षाची सत्ता इथे राहिलेली आहे गेल्या काही वर्षांचा अपवाद पाहिला गेल्या पाच वर्षापूर्वीच इथे भारतीय भारतीय शेतकरी कामगार पक्षाची सत्ता होती आणि जर कोणी म्हणत असेल की हा पक्ष इथे संपलेला आहे दुर्बल झालेला आहे तर तेवीस तारखेला तुम्हाला पाहायला मिळेल की विजय झाल्याशिवाय राहणार नाही आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचा आशीर्वाद आपल्याला मिळतोय आपण जनसंपर्क दौरे केले काही महिन्यापूर्वी प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या ग्रामस्थांच्या समस्या सूचना समजून घेतल्या त्यांच्याशी संवाद साधला आपण त्यानंतर जनविकास जनसंवाद जन्व दौरा केला ज्याच्यामध्ये आपल्याला त्या विभागातल्या त्या गावातल्या समस्यांवरती आपलं म्हणणं आपलं विजन आपण प्रत्येकाला सांगितलं त्या संवादामध्ये मी सातत्याने लोकांना सांगत राहिलो मी फक्त भाषण द्यायला आलो नाहीये मला प्रश्न विचारा आणि लोकांनी मनापासून प्रश्न विचारले आणि तो विश्वास जो निर्माण झाला त्यामुळे आज आपल्याला पाहायला मिळतं की या संख्येने लोक आपल्यासोबत जोडले गेले आज जन आशीर्वाद दौऱ्यामध्ये जे आम्ही एक नियोजन करतो की दिवसाला एवढी गावं करू शक्य होत नाही का तर जिथे तिथे आपलं लोक थांबवतात घरात या आमचा आशीर्वाद घ्या ही जी विनंती करतात हि जे प्रेम दाखवतात हा जो विश्वास आहे तो कशामुळे तर ही सर्वसामान्य जनतेची शेतकऱ्यांची भूमिपुत्रांची जी ताकद माझ्या मागे उभी राहिली आहे त्याच्यामुळे आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या प्रकारचं वातावरण आहे पायाभूत सुविधांच्या समस्या अनेकांनी मांडल्या अजून देखील संपूर्ण मतदार संघामध्ये प्रत्येक गावात जा तुम्हाला काय आढळतं अजून देखील रस्ते पाणी वीज या समस्या कुठेही संपलेल्या नाहीत कोणत्याही गावात जा तिथलं तरुण शेकडोच्या संख्येने मला येऊन भेटतात काय म्हणतात दादा मी ग्रॅज्युएट झालो चार वर्ष झाली अजून देखील मनासारखा हे रोजगार मिळाले काय करायला रोजगार नाही आपल्या इथे जे एस डब्ल्यू सारखे बला कारखाने आहेत बारा हजार लोक काम करतात आपले स्थानिक किती आहेत आपण प्रश्न विचारायला हवं किती आहेत स्थानिक पाच टक्के पण नाही अशा प्रकारची अवस्था आपल्या स्थानिकांची आपल्या भूमिपुत्रांची जे भूमिहीन झाले या प्रकल्पांसाठी त्यांची करून ठेवली कोणी के केली इथल्या स्थानिक नेतृत्वाने केली इथलं स्थानिक नेतृत्व फक्त दलाली घेऊन शब्द न काढणे कोंडात हे काम करत आलेलं आहे आजवर इथल्या समाजाला इथल्या स्थानिकांना त्यांनी न्याय मिळवून दिले नाही आपला जो अभिप्रेत विकास आहे आज, आज आपल्याकडे काय पाहतोय आपण आपण काय पाहतो हो? तसेच सरकार प्रकल्प काही वर्षांपूर्वी इथे आला इथल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी इथल्या प्रत्येक भूमिपुत्रांनी आपलं मत नोंदवलं लढा लढला आंदोलन केली आणि स्वतःच्या जमिनी वाचवल्या एका बलाढ्य कंपनी पासून आज शासनाने काय केलं आज शासनाने नावाखाली तसाच एक प्रकल्प आणलेला आहे काय प्रकल्प एक आणला एकशे चोवीस गाव बाधित करणारा एक लाख एकरहून जास्त जमीन ज्याच्यात जा बाधित झालेली आहे आणि ही जमीन सक्तीचं भूसंपादन करून आपल्या प्रकल्पग्रस्तांना आप आपल्या स्थानिकांना ते विकासाच्या प्रक्रियेमना बाहेर काढू इच्छितात माझा विरोध विकासाला नाही माझा विरोध प्रकल्पाला नाही माझा विरोध प्रकल्पामधल्या शासनाच्या भूमिकेला आहे भूमिका काय की आम्हाला भूमिपुत्रांना भूमिहीन बनवण्याची भूमिका आहे मी सातत्याने म्हणत आलेलो आहे विकास हवा पण विकासाचा केंद्रबिंदू माझा स्थानिक समाज माझा भूमिपुत्रच असायला हवा विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्वात प्रबळ कोणी बनला पाहिजे तर तो माझा भूमिपुत्र बनला पाहिजे मगाशी त्यांच्या भाषणात काय म्हटलं इथला प्रत्येक शेतकरी हा करोडपटी बनला पाहिजे अशा प्रकारच विकासाचं दो धोरण आपल्याला हवंय हा विकास जो आपल्याला अभिप्रेत आहे तो जर करायचा असेल तर आजच आपल्याला संघटित व्हावं लागेल कारण आपण काय पाहिलंय आपण पाहिलंय बाळगंगा धरणासारखा प्रश्न आहे आपण पाहिलं से सारखा प्रश्न आहे आपण पाहिलं एमआयडी सारखा प्रश्न आहे या सगळ्या प्रकल्पांमध्ये इथल्या स्थानिक नेतृत्वानी ज्या प्रकारचं काम केलेलं आहे ते काम फक्त आणि फक्त संभ्रम निर्माण करत आहे त्यांनी कधीही शेतकऱ्यांच्या बाजूने कुठलीही भूमिका मांडलेली नाही सातत्याने भांडवलदारांना फायदा मिळवून देण्यासाठी दलालीची कामं केली आहेत तरी ती आज आपल्याला थांबवायचीच आहे आज या संपूर्ण मतदार संघामध्ये आपण पाहतो की आज युवकांच्या समस्या इथल्या समाजाच्या समस्या रोजगाराची समस्या प्रचंड झालेली आहे पेंट स्टेशनला सकाळी पाच ते सातच्या दरम्यान काय पाहायला मिळत हजारोच्या संख्येने आपल्या तालुक्यातले सुशिक्षित तरुण मुंबईच्या दिशेने निघतात दहा बारा पंधरा हजाराची नोकरी करायला आपल्याकडे रोजगार असताना आपल्याला आपला रोजगार घेता येत नाही त्याच्यासाठी आपण जमिनी दिल्या आणि इथलं स्थानिक नेतृत्व बोलत नाही प्रश्न विचारायला हवा की नको ही परिस्थिती जी निर्माण झालेली आहे हिच्यावरती आज आपल्याला समाधान होय आज ते सगळे जे प्रश्न आहे त्या प्रश्नांवरती उत्तर देण्याची गरज आहे आज या तिसऱ्या मुंबईच्या विकासाच्या नाटेमध्ये आपण काय पाहतो तर आपण सातत्याने हे पाहतो की विविध प्रकल्प आले मी गेले जवळजवळ चौदा वर्ष दोन हजार दहा ला ज्या वर्षी मी परत आलो लंडन करत होतो अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रकल्पांवरती मी काम केलं आणि आल्यावरती त्या ज्ञानाचा फायदा म्हणून मी अनेकांना रोजगार दिला शेकड्याहून अधिक रोजगार मी निर्माण केला त्या दरम्यान या तिसऱ्या मुंबईमध्ये येणारे सिडको नेना एमआयडीसी एम एस आय डी सी मल्टी मॉडल कॉरिडोर महाऊर्जा एम एमआयडी या सगळ्या प्रकल्पांवरती शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी सातत्याने मी माझ्या तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञानाचा वापर केला आणि अनेक बदल घडून आणले तुम्ही ऐकला असेल सिडको नैना सारखा प्रकल्प जो एक दोनशे चोवीस गावांवरती होता तो आज फक्त आणि फक्त पंच्याण्णव गावांवरती मर्यादित झालेला आहे युडीसीपी या सारखा सुयोग्य कायदा आपण लागू करून घेतला ह्या नैना प्रकल्पामध्ये जे बेटरमेंट चार्जेसच्या नावाखाली कोट्यावधीचे जे कर लावले होते शेतकऱ्यांवर ते आपण रद्द करायला लावले विधान भवनामध्ये मी स्वतः प्रेझेंटेशन त्याच्या दिलं होतं महामोर्चा सारख्या प्रकल्पामध्ये एकदा ती हाय टेन्शन नाही शेतकऱ्यांच्या जमिनीवर गेली की सारख्या ठिकाणी जिथे शेतीचे भाव वीस चाळीस साठ ऐंशी लाख रुपये कोणता आहे तिथे त्याची किंमत शून्य होते अशा प्रत्येक ठिकाणी मी अराखडे बदलायला लावून शेकडो एकर जमीन शेतकऱ्यांची वाचवली अनेक ठिकाणी जे जमिनीचे भूसंपदाचे फायदे आहेत ते अनेक पटीने वाढवून दिले महाऊर्जा प्रकल्प असेल मल्टीमोडल कॉरिडोअर अलिबाग विरार याच्यात असेल आज पनवेल सारख्या ठिकाणी शासन चार ते सहा लाख रुपये गुंठा देऊ पाहत होतं तो बदलून आपण वीस ते पंचवीस लाख रुपये गुंठा करून घेतला ही शक्ती आपल्या तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञानामध्ये हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे आज इथलं विरोधक काय आपल्याविषयी म्हणतात तर त्यांची टीका फॉरेन रिटर्न आर्किटेक्ट आहे मला पहिल्यांदा कळलंच नाही टीका करतायत की स्तुती करतायत का तर फॉरेन रिटर्न आर्किटेक्ट होण्यासाठी पात्रता तर लागतेच त्याच्याशिवाय आपल्याला हे सगळं करता येणार नाही मी सातत्याने शालेय जीवनापासून स्कॉलरशिपला पहिला शाळेमध्ये उत्तीर्ण होताना चांगल्या मार्गाने माझं बॅचलर्स ऑफ आर्किटेक्चरचं जे शिक्षण आहे ते गवर्नमेंट कॉलेजमधला मेरिटवरती मी घेतलं मी लंडनला जिथे शिकायला गेलो ते जगातलं नंबर वनचं इन्स्टिट्यूट होतं जिथे दे आपल्या देशातले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा गांधी अशी लोक जिथे शिकले तिथे जाऊन शिक्षण घेतलं आणि त्या शिक्षणाच्या जोरावरती अनेक शेतकऱ्यांचे समस्या आज आपण दूर केल्या माझा राजकारणाशी काही संबंध नव्हता हो मी फक्त सामाजिक कामामध्ये होतो पण ज्या प्रकारचा बदल आपण आपल्या भूमिपुत्रांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी घडवतोय हे पाहून सातत्याने पक्षाकडनं विचारणा केली जात होती आणि त्यांचा आग्रह होता की पेण ही तुमची मातृभूमी आहे पेण मध्ये तुम्ही काम करायला जावं आणि मला ती संधी देखील एम एम आय डी एम आय डी सी सारख्या प्रकल्पांमध्ये मिळाली आणि सातत्याने ती मी भूमिका मांडत राहील आज आपण पाहतोय की सगळे वेळ या वेळेला विविध विषय सांगताय पण मी एक आर्किटेक्ट आहे नियोजनकार आहे आणि मला गोष्टी घडवता येतात त्याच्यातच मी आजपर्यंत अनेक गोष्टी घडवल्या आणि आज तुम्ही पाहू शकता की जो जनसमुदाय आपल्या मागे आहे तो, ज़, तो आपल्या या सगळ्या नियोजनामुळेच आहे आज मी तुम्हाला माझ पाच वर्षाचं व्हिजन सांगतो पाच वर्षाचं व्हिजन सांगतो पहिल्या सहा महिन्यात मगाशी भाई म्हणाले तस खारे पाटाला पाणी आणून देणार दुसरी महत्वाची समस्या आहे एमआयडीसी आज एम आय डी सी मध्ये ऐकलं असेल वडखळी परिसरामधल्या अकरा गावांमध्ये शासन काय करू पाहत आहे तर त्र्याऐंशी लाख रुपये एकच भाव दिला म्हणजे दोन लाख रुपये गुंठा आज, आज आपण तिथे काय परिस्थिती पाहतो जेएसडब्ल्यू सारख्या कारखान्यामध्ये दहा ते बारा हजार लोक काम करतायत आणि आमच्या स्थानिकांना नोकऱ्या दिल्या जात नाही दिली तर कर्नाटकच्या प्लांटला असं सांगितलं ही जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये आता आमच्या पुन्हा जमिनी घेतल्या जात आहेत आणि भाव दिला जातोय त्र्याऐंशी लाख रुपये कदापि मान्य करणार नाही दोन हजार तेराचा जो कायदा आहे मार्केट रेट पेक्षा चार पट भाव वीस टक्के विकसित भूखंड आणि नोकरी हक्काशी घेतल्याशिवाय आपण बदलणार नाही थांबणार नाही बारा महिन्यामध्ये या प्रश्नावरती आपण तोडगा काढू बारा महिन्यामध्ये तिसरा मुद्दा दीड वर्षामध्ये सेसचा प्रलंबित जो प्रश्न आहे त्या प्रश्नावरती जी काही कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे ती करून आपल्या शेतकऱ्यांच्या परत मिळवून देणारच वर्षांपासून आपले शेतकरी या दयनीय अवस्थेत आहे त्यावेळेला आपले हेच आत्ताचे जे स्थानिक आमदार आहेत त्यांच्या मार्फतच या प्रकल्पामध्ये सेज मध्ये एका कंपनीने आपल्या जमिनी कवडी माल भाव भावामध्ये घेतल्या आणि आग आज पंधरा वर्ष प्रकल्प न झालेला असताना जेव्हा कायदा सांगतो की जमिनी परत द्याव्या लागतात त्यावेळेला आपल्याला मिळाल्या नाही मी फक्त आणि फक्त दीड वर्षामध्ये वर्ष ते करून दाखवणार आहे आणि या जमिनी आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला आग परत मिळून दाखवणार आज आपल्या तालुक्यामध्ये रोजगाराची समस्या असताना आपले इथल्या कार्यकुशल कौशल्य असलेल्या ग्रामस्थांनी युवकांनी काय केलं तर त्यांनी त्यांनी स्वतःच्या कौशल्याच्या जोरावर गणपती कारखाने काढले आणि पेंटचं नाव जगभर त्यांनी केलेलं आहे पण आज या गणपती कारखान्यांची काय परिस्थिती आहे तुम्ही अमरापूर पासून दादर पर्यंत जा गाडी किती वेळा थांबते रस्ता नाही रस्ता अरुंद पाणी पावसाळ्यामध्ये जागोजागी जमतय जेव्हा मेन सीझन असतो गणपतीचा त्याच वेळेला पाणी रस्त्यांवरती जमत आहे अशा प्रकारचं दुय्यम दर्जाच्या पायाभूत सुविधा तिथे विजेचा सा प्रश्न सातत्याने माझ्याकडे येत होता इथले जे गणपती कारखानदार आहेत त्यांना सातत्याने या विषयावरती जवळ आमच्या इथे हो आम ट्रान्सफॉर्मर लावा हे करा ते करा पण आमचा सीझन चालू आहे त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करा ज्यांना शासनाने काहीच दिलं नाही ज्यांना शासनाने बिलकुल कुठलीच मदत केली आहे त्यांनी स्वतःच्या कौशल्यावरती जे उभं केलंय त्याला देखील जी थोडीफार मदत करायला पाहिजे ती शासनाकडनं आजपर्यंत झाली नाही तिथल्या नेतृत्वाकडनं झाली नाही मी तुम्हाला आज कबूल करतो आजपासून अडीच वर्षामध्ये आजपासून दोनच वर्षामध्ये मी म्हणेन की गणपती कारखान्यांचं क्लस्टर डेव्हलपमेंट अपॉइंट सुरू केल्याशिवाय थांबणार नाही ही माझी चौथी कमिटमेंट आहे आज आपल्या इतकी गंभीर समस्या आहे काय समस्या आहे पेण विधानसभा मतदारसंघामध्ये पेण तालुका आहे सुधागर तालुका आहे रोह्याचा बहुतांशी भाग आहे आपण पाहता रायगड जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या कंपन्या कारखाने का हे आपल्या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यांची काय त्यांची मोनोपॉली आहे प्रत्येक गोष्टीमध्ये ते शासनाने दिलेले कायदे देखील पाळत नाहीत जो अधिकार आमचा स्थानिकांचा आहे प्रकल्पग्रस्तांचा आहे तो आम्हाला ते देत नाही येत्या अडीच वर्षामध्ये हे मोडल्याशिवाय थांबणार नाही मोनोपॉली संपूर्णपणे नष्ट करू याच्यामध्ये होणारे फायदे आपल्या सगळ्यांना आहेत हजारोचे संख्येनी तिथे रोजगार उपलब्ध होईल अनेकांना या कारखान्यांमध्ये सुयोग्य पद्धतीने कॉन्ट्रॅक्टर उद्योजक बनता येईल आपल्या इथे असे बनाढ कारखाने एकेका कारखान्याचा तुम्ही वर्षाचा टर्न ऐकला पन्नास हजार कोटी पन्नास हजार कोटीचा टर्नओव्हर आणि नवीन हजार एकरच जे त्याच्या जमिनीचा खर्च किती तर आज त्यांनी दिलेला रेट पाहिला तर तुम्हाला साधारणपणे आठशे कोटी पण देत नाही म्हणजे ते त्यांच्या चार दिवसाची कमाई पण आपल्याला शेतकऱ्यांना द्यायला तयार नाही वर्षातल्या फक्त चार दिवसाची ही गंभीर समस्या आहे की नाही त्याच्यामुळे ही मोनोमॉली आपण तोडणारच येत्या अडीच वर्षामध्ये मी सातत्याने एका विषयावरती बोलत आलेलो आहे तो म्हणजे जे मी उद्याशी बाळगून काम करत होतो राजकारणाशी कुठलाही संबंध नसताना ते हे होत जी दैनीय अवस्था आपण आज नवी मुंबईमध्ये पाहतो आपल्या समाज बांधवांच्या जमिनी सिडकोनी घेतल्या आज विकास केला तिथे मोठे मोठे रस्ते दिसतात टावर दिसतात सगळं काही पाहायला मिळतं पण आपला समाज बांधव पाहायला मिळतो का तर तो, तो मिळत नाही त्यांची दुरावस्था झाली काय झालंय त्याला बावीस तीस हजार एकर मी त्या वेळेला रेट मिळाला आज परिस्थिती काय आज सिडको एखादा प्लॉट विकते तीनशे कोटी रुपये एकरने विकला जातो फायदा कोणाला परप्रांतीय विकासकांना भांडवलदारांना शासनाला प्रशासनाला आपले समाज बांधव काय करतात तर सुशिक्षित युवक ग्रॅज्युएट युवक रिक्षा चालवत आहेत महिला मोलकिणीची काम करतात आणि आपले ज्या शेतामध्ये त्यांची आधी शेती होती जिथे बिल्डिंग बनले तिथे वॉचमॅन म्हणून काम करतात ही दयनीय अवस्था जी नवी मुंबईमध्ये झालेली आहे ती अवस्था जी, जी आहे त्या अवस्थेमध्ये माझं सातत्याने एकच म्हणणं होत की याच्यामध्ये एकच पर्याय आपण आपल्या समाजाचे स्वतःचे विकासक बनवले पाहिजे स्वतःचे बिल्डर बनवले पाहिजे का तर आज नवी मुंबईमध्ये कोणालाही विचारा बिल्डर कोण आहे तर कोणी तरी परप्रांत शहा पटेल चौथी पास आठवी पास अशिक्षित लोक येतात आणि आपल्या जमिनीवरती विकासक बनवून कोट्यावधी रुपये कमावतात ही जी काही परिस्थिती आहे हे जे काही निर्माण झालं आहे त्याचं कारण काय तर तिथल्या शासनाने नेतृत्वाने याच्यावरती काम केलं नाही आज मला ग्वाही द्यायची आहे आजपासून तीन वर्षामध्ये एक हजार आपले बिल्डर उद्योजक बनवल्याशिवाय आपण थांबणार नाही एक हजार आपल्या समाजाचे का बनवायचे आपल्याला आपण एकदा आपले एक हजार बिल्डर बनवले ना त्याला बघून त्याच्या पुढचे दहा बनतात संपूर्ण आपल्या समाजाची भविष्याची दिशा आपल्याला बदलायची त्याच्यासाठी हे गरजेचं आणि तीन वर्षामध्ये आपण हे करणार ती माझी सहावी कमिटमेंट होती त्यानंतर मी सातत्याने बोलत आलेलो आहे आज फेण विधानसभा मतदारसंघामधला निम्म्याहून अधिक भाग हा दुर्गम आहे पूर्वेचा भाग बघा आहे कालवे वाहत आहे अतिशय सुजलाम तुकला छोट्या टेकड्या कुठेही बघायला फिरायला जा फार माऊस एकदम युरोपला गेल्यासारखं वाटत पण पर परिस्थिती काय तिथल्या ग्रामस्थांना रोजगार नाही मोल मजुरी करावी लागते कोणी आजवर या विभागामध्ये रोजगारावरती काम केले नाही आपले आत्ताचे नवनिर्वाचित खासदार देखील त्या विभागात आजवर कुठल्याही रोजगाराची स्कीम तिथे झालेली नाही माझं एकच ध्येय आहे या संपूर्ण विभागामध्ये सुधागर तालुका पण तुम्ही पाहिलात गोव्याचा पण जो दुर्गम भाग पाहिलात कुठल्याही गावात जा पन्नास टक्केहून अधिक घरांना टाळा आहे तिथले ग्रामस्थ शहरांमध्ये दुसऱ्या हॉटेलमध्ये दुय्यम दर्जाचा रोजगार करतात का तर त्यांना रोजगाराची संधी तिथे उपलब्ध नाही आपल्याला या संपूर्ण विभागामध्ये अॅग्रो टुरिझम मेडिकल टुरिझम इन्स्टिट्युशनल प्रोजेक्ट हॉस्पिटॅलिटी प्रोजेक्ट असे प्रकल्प जे पर्यावरणाची कोणती हानी न करता लाखोच्या संख्येने रोजगार निर्माण करतील आणि आपल्या प्रत्येक स्थानिक मुलाला रोजगार मिळेल अशा प्रकारचे प्रकल्प आपण येत्या साडेतीन वर्षामध्ये या विभागामध्ये चालू करून आहोत माझा आठवा मुद्दा मी सांगेन तुम्हाला की मी अनेक वाऱ्यावस्तांवरती गेलो कुठल्याही आदिवासी समाजाच्या बांधवाशी चर्चा करा त्यांची व्यथा त्यांच्या डोळ्यामध्ये दिसते रस्ते झालेले नाही घरकुल झालेले नाही आज त्यांची दैनीय अवस्था आहे रोजगार मिळत नाही अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कोणीही त्यांचा हात धरायला तयार नाही फक्त नेत्यांचं एकच काम व्यसना आहारी समाजाला घाला आणि त्यांच्या प्रश्नांपासून त्यांना दूर धकला मी येत्या चार वर्षामध्ये किमान एक हजार घरकुल बांधून दाखव किमान किमान एक त्या पुढचे एक महत्वाचा विषय ज्याच्याविषयी मला वाटतं इथल्या काही मान्यवरांनी भाष्य केलं जो गेले तेरा चौदा वर्ष तिथे प्रलंबित आहे आणि तो महत्वाचा आहे की जेव्हा एखाद्या प्रकल्पामध्ये ग्रामस्थांना शेतकऱ्यांना भूमिपुत्रांना विस्थापन करावं लागतं आणि विस्थापनाचे विविध इतिहास तुम्ही ऐकलेले असतील आज ठिकाणी कोयना धगणवादी लोक आहेत पुन्हा सिडकोनी त्यांची जमीन घेतली त्यांची काय दयनीय अवस्था झाली हे सगळ्यांना माहिती आहे आज बाळगंगासारखा प्रश्न आपल्या इथे आहे आज कोर्टाने काही मोजक्या लोकांना न्याय दिलेला आहे पण अनेक लोक याच्यामध्ये दे अजून देखील बाधित आहेत त्या सगळ्यांना मी समान न्याय मिळवून देईन समान न्याय आजपासून माझी कमिटमेंट आहे आणि शेवटची आणि महत्वाची कमिटमेंट आपण इथे पाहू शकता की या सभेला अनेक युवक आहेत आज आपल्या इथे साधारणपणे बावीस पंचवीस वयोगटापासून तीस पस्तीस वयोगटामध्ये असणारे युवक किती आहेत तुम्हाला संख्या माहिती आहे का एक साधारणपणे पंधरा ते हजारच्या आसपास युवक आहेत या संपूर्ण मतदारसंघामध्ये पंधरा ते वीस हजार युवक ज्यांना नोकरी हवी आहे ज्यांना रोजगार हवा मी आधीच्या काही मुद्द्यांमध्ये रोजगार निर्मितीविषयी बोललोच आहे पण या सगळ्यांच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला कबूल करतो ज्याचे आकडे माझ्याकडनं निवून घ्यायचे झालं नाही तर पुढच्या वेळेला मला संधी नाही दिली तरी चाल झालं नाही संधी नाही द्यायची पाच हजार लोकांना मी पाच हजार युवकांना जॉब मिळून देणार म्हणजे देणारी कबुली करतो पाच हजार जाऊ पाच वर्षामध्ये म्हणजे काय होतो हिशोब वर्षाला दिवस काय ते मोजता येतात प्रत्येक जण मोजू शकतो दिवसाला किती होतात ते मोजा कोणी करू शकतो का ही गोष्ट मी करून दाखवणार आणि आज कबुली देतो नाही केलं तर पुढच्या वेळेला संधी द्यायची नाही आज कबुली देतो पाच वर्षामध्ये पाच हजार जॉब आपल्या पाच हजार युवकांना जॉब मिळवून देणार म्हणजे देणार हे जे दहा मुद्दे मी सांगितले हे माझं या मतदारसंघातलं प्रमुख विजन आहे आणि ते मी स्थापन केल्याशिवाय थांबणार नाही आजपर्यंत मी पंधरा ते अठरा तास दिवसाला काम करतो आज देखील करतो उद्या देखील करणार आहे या सगळ्या गोष्टी घडून दाखवणार आहे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पेण तालुका सर्वात जास्त प्रगत झाल्याशिवाय थांबणार नाही आपण तुम्ही नवी मुंबई देखील विसरून जाल नवी मुंबई शहर ज्याला जगातलं सर्वात सुनियोजित शहर म्हटलं जात त्याला तुम्ही पाच वर्षामध्ये विसरून जाल अशा प्रकारची विकास कामं मी येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवेल ही कबुली देतो मी इथे राजकारणासाठी आलो नाही मला राजकारण समजत नाही मला एकच गोष्ट समजते काम। मी काम करून दाखवणार आहे आणि कोणीही कधीही माझ्याकडे कामाची अपेक्षा मी काम ते केल्याशिवाय थांबणार नाही या पाच वर्षामध्ये आपण काया पालन करून दाखवू जे गेल्या वीस पंचवीस वर्ष झालं नाही ते येत्या पाच वर्षामध्ये करून दाखवू मी कबुली देतो आज इथे मला अशी बाईनी उल्लेख केला की आत्तापासून काही तास आहेत असून जर जे स्वतःला या विधानसभा मतदार संघामध्ये उमेदवार समजत आहेत त्यांना इच्छा असेल तर येऊन पंधरा मिनिटं फक्त पंधरा मिनिटं माझ्यासोबत चर्चेला समोर बसा आणि या मुद्द्यांवरती बोलून दाखवा सगळी जनता समोर ऐकेल आपण लाईव्ह टेलिकास्ट करू शकतो लोकांना समजेल की कोण खरोखर काम करणार आहे आणि कोण खरी दिशा देणार आहे त्याच्यामुळे आज या सगळ्या विषयांमध्ये या सगळ्या मुद्द्यांमध्ये आपल्याला ही दिशा पाहायला हवी आज इथे शहरामधले देखील अनेक प्रश्न आहेत जे माझ्या ध्यानात आहेतच की मगाशी भाईंनी देखील सांगितलं की पेण शहरामध्ये नियोजन पद्धतीचा अभाव सातत्याने पाहायला मिळतो तुम्ही कुठेही जा रस्ते इतके अरुंद आहेत की आपल्या गाडी देखील टाकता येत नाही इथे नियोजन हवंय हो आज तुम्ही इथे जे इतर उद्योग आहेत इथे तुम्ही पहा की मिनी डोअर असोसिएशन मी नक्ताच काही लोकांशी चर्चा केली त्यांचे देखील अनेक प्रलंबित प्रश्न आहेत बहुतांशी गावामध्ये परिचित लोक हा व्यवसाय करतात का आता दुसरे व्यवसाय तसे उपलब्ध नाही आणि त्यांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यावरती देखील मी काम करणार आहे या सगळ्या धोरणांमध्ये जी गोष्ट गरजेची आहे ती हीच आहे की मगाशी अशी असं सा सांगितलं की खरोखर भवनामध्ये जर कोणी प्रश्न मांडू शकतो जर कोणी कायदा समजू शकतो जर कोणी तांत्रिक गोष्टी समजू शकतो आणि गोष्टी करून आणू शकतो आणि जनसामान्यांना न्याय मिळवून देऊ शकतो तो, तो आजचा उमेदवार मी स्वतःच आहे त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आपण सगळ्यांना मी गोय देतो आणि आज आपल्याला थांबून जमणार नाहीये वीस तारखेला बॅलेट पेपरवरच सिट्टी समोरच चौथ्या नंबरचं बटन दाबून आपण इतिहास घडूया आणि या संपूर्ण मतदारसंघाचं भवितव्य घडूया एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद